मागील काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. येत्या काही महिन्यातच राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. येणारा काळ हा राज्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू आहेत. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं विधान केलं आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांचे नाव न घेता अप्रत्यक्षपणे सांगितले की, आता सर्वांना वारीच्या पालखीत फिरायचे आहे. त्याशिवाय जयंतराव येणार हे कोणाला माहीत? पण मी तयार आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हसत हसत शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांना सोबत येण्याचे आवाहन केले. विशेष म्हणजे अर्थमंत्री म्हणून नऊ वेळा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल अजित पवार यांनी जयंत पाटील यांचेही अभिनंदन केले. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की, जयंत पाटलांनी तब्बल नऊ वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. पण कोणाच्यातरी हाताखाली काम करताना सर्व काही पुढे न्यावे लागते, असा टोला अजित पवार यांनी लगावला. पुढे अजित पवार म्हणाले की, मी दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. महाविकास आघाडीने अर्थसंकल्प मांडला त्यावेळी महायुतीने आरोप केले आणि आता महाविकास आघाडीने अर्थसंकल्प मांडला आहे तर आता महाविकास आघाडी आरोप करत आहे. मी दोन्ही बाजूंनी अर्थसंकल्प मांडला हे खरे. दरम्यान सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना वीज बिल माफ केले होते. पण महिन्याभरातच हा निर्णय मागे घेतला. आता आम्ही जाहीर केलेली निवडणूक घोषणा दिली जात आहे. पण आम्ही राज्यात सात पॉईंट पाच हॉर्स पॉवरचे वीज बिल माफ केले आहे. विशेष म्हणजे हा निर्णय भविष्यातही कायम राहणार आहे, असे अजित पवार यांनी आश्वासन केले.